सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नांद्रे येथे सम्यक ग्रुप युथ फाउंडेशनच्या वतीनं स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. मिरज तालुक्यातील नांद्रे येथील सिद्धार्थ चौक येथे सम्यक युथ फाउंडेशन या मंडळास 15 ऑगस्ट 2025 रोजी मंडळाला 26 वर्ष पूर्ण होत आहेत. या मंडळाच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून 79वा भारतीय स्वातंत्र्य दिन विविध उपक्रमाने उत्साहामध्ये साजरा करण्यात आला.
सुरुवातीला ध्वजारोहण माजी सैनिक दिगंबर सादरे व शामराव कमलाकर यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच सम्यक युथ फाउंडेशनच्या बोर्डाला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. लोकसेवेचे वृत्त घेऊन समाजकार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या सम्यक युथ फाउंडेशनच्या वतीनं देशासाठी आयुष्य समर्पित करणाऱ्या महार रेजिमेंटमधील माजी सैनिकांचा व त्यांच्या कुटुंबियातील सदस्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा नंबर 1च्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप, तर जिल्हा परिषद मराठी मुलींची शाळा नंबर 2च्या विद्यार्थिनीस वह्या व पेनचे वाटप करण्यात आले. समाजामध्ये सामाजिक क्रांती घडवून आणणाऱ्या सर्व महापुरुषांच्या वर्षभर जयंती साजरी करणे व महापुरुषांचे विचार तळागाळातील समाजापर्यंत पोहोचवणे व समाजमधील गरजू व्यक्तींना म्हणजे रुग्णांच्या उपचारासाठी, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी मदत करणे यासारखी महत्त्वाची कामे गेली 26 वर्ष सम्यक युथ फाउंडेशन करत आहे, असा विचार ग्रामपंचायत सदस्य प्रशिक भैया काकडे यांनी व्यक्त केले. यावेळी नांद्रे ग्रामपंचायतीचे सदस्य, सोसायटी सदस्य, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक शरदकुमार नेजकर सर, सहशिक्षक काशीनाथ कोळी sir, Pooja Magdum madam, Vijaykumar Patil sir, Mallappa Pujari sir, ग्रामपंचायत सदस्य रंजना कांबळे, किशोर आढाव, रतन तोडकर, मिलिंद कांबळे, सुरेश मदने, राजेंद्र भोसले, तानाजी माने, विक्रम मोहिते, दस्तगीर किनी, तानाजी मदने, सुरेश मदने, सम्यक युथ फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, चांदतारा युथ फाउंडेशनचे पदाधिकारी, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे विचार मंचचे पदाधिकारी, समस्त धनगर समाज, चर्मकार समाज, रामोशी समाज, इंदिरानगर बांधव, अंगणवाडीच्या शिक्षिका, सर्व विद्यार्थी तसेच समाजातील महिला व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन रतन तोडकर, जिल्हा अध्यक्ष, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार, सांगली जिल्हा यांनी केलं. शेवटी रमाकांत ढाले यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवर, विविध मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे व विद्यार्थी समाज बांधवांचे आभार व्यक्त केले. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.